नमस्कार, श्री गणेशाय नमः. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहीत नाही. ते आज मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर पार्थिव गणेशाची स्थापना केव्हापासून करतात, गणपती बाप्पाविषयी काही माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. भगवान वेदव्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते. म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली. गजानन प्रसन्न झाले व व्यासांनी गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपतीने होकार दिला. हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपतीला थकवा आला आणि शरीरातील पाणी ही वर्ज्य झाले. अशावेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेला, म्हणून त्याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण दहा दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले असता त्याच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात विसर्जित केले. या दहा दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. ती प्रथा आजही कलियुगात अव्याहत आणि अखंडितपणे चालू आहे. आता आपण आपल्या गणपती बाप्पाविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊ. एक. वडील. वडील भगवान शंकर. दोन. आई देवी पार्वती. तीन. मोठा भाऊ कार्तिकेय. चार. बहीण अशोक सुंदरी. पाच. दोन पत्नी रिद्धी व सिद्धी. सहा. दोन पुत्र शुभ व लाभ. सात. श्री गणेशाचे जन्मठिकाण दोडीताल उत्तरकाशी कैलास पर्वत. आठ. श्री गणेशाचा जन्म कशापासून झाला? देवी पार्वतीच्या अंगावरील मळ आणि उटण्यापासून. नऊ. वाहन उंदीर, मूषकाचे नाव डिंक. दहा. शिवमानस पूजेत श्री गणेशाचे नाव प्रणव.
अकरा. गणेशाची पूजा भक्ती करणाऱ्या संप्रदायाचे नाव गाणपत्य. बारा. श्री गणेशाला प्रथम पूज्य का म्हणतात? कोणत्याही कार्यारंभी अग्रपूजेचा मान असल्यामुळे. तेरा. बालगणेशाचा शिरच्छेद कोणी केला? भगवान शंकर यांनी. चौदा. चूक लक्षात येताच त्यांनी श्री गणेशाला कसे पुनर्जीवित केले? हत्तीचे शिर बसवून. पंधरा. श्री गणेशाने महर्षी व्यास रचित महाभारत महाकाव्याच्या निर्मितीत कोणती भूमिका पार पाडली? लेखनिक. सोळा. श्री गणेशाला प्रिय असणारे खाद्यपदार्थ मोदक आणि लाडू. सतरा. आवडता रंग व फूल लाल जास्वंदीचे. अठरा. प्रिय पत्री दुर्वा आणि शमीपत्र. एकोणवीस. हातातील मुख्य अस्त्रे पाश आणि अंकुश. वीस. नारद पुराणानुसार श्री गणेशाची मुख्य बारा नावे. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाशक, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र व गजानन. एकवीस. श्री गणेशाची सुखकर्ता दुःखहर्ता ही लोकप्रिय आरती कोणी लिहिली? समर्थ रामदास स्वामी. आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहीत नाही. म्हणून हा सांगण्याचा प्रपंच. आपणा सर्व भक्तांसमोर गणेशाची कृपादृष्टी राहो. सर्व भक्तांना आयु, आरोग्य, सुख समृद्धी व यश प्राप्ती हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभम भवतु.